वाव, किती छान वास येतोय आता मस्त. आधी तरी माझे केस उडत नव्हते, केस धुतले तर किती छान वाटायला लागले, मऊ मऊ झाले आता. नखांनाही मस्त पॉलिश करून दिली तिने, थोडी गोरी पण झाली म्हणा आता. बास बाबा ना, आता किती अजून हे करणार आहे परत मला एक तर पैसे नाही राहिले आता तुम्हाला पार्लरमध्ये न्यायला. चला आता घरी जाते, खूप वेळ झालाय. हा माणूस काय करतोय काय माहिती.
आईला ही आजची ना साऱ्या सकाळची पार्लर मध्ये गेली. हं? अजून येईना बाई. यायला पोटाला भूक लागली, अशी काव काव करतोय पोट. आणि जर बरं गेली तर गेली, स्वयंपाक तर करून जायचा ना. तिला माहिती आहे ना याला टपक्यान भूक लागती नवऱ्याला. आईला अशी काळजीच नाही या बाईला. जाऊ दे चला, आता येईलच, कवा येते कवा नाही. मग ती स्वयंपाक करणार, मग मला जेवायला देणार, किती अवघड आहे हो. हट.
बाई आता हे कवा येत्या, मला घरी जाऊन आवरायचं पडले. हां, गाड्यावाल्याला नीट गाड्या नाही चालवता येते, पाईप तोडून ठेवला.
हो वहिनी, काय करू राहिले?
काय पिंटू भाऊ,
काय नाही, आलो इकडं, तुम्ही दिसले इकडं.
तू लय दिवसांनी नजर पडले राव.
अहो काय झालं, ती आजची गेली ब्युटी पार्लरला गावात.
हा का?
हा, तर मग तिनं अजून स्वयंपाकही नाही केला, तिचीच वाट पाहतोय कवाची.
म्हणजे अजून जेवण नाही झाले का तुमचे?
अहो अजून यायलाच नाही ती. म्हण तिथं जाऊन लय गर्दी राहतीन, हे सगळं राहू द्या, मी पहिले जाऊन येते म्हण.
हा का?
हा,
बरं चला.
तुम्ही काय करीत होती?
अहो ही पाईपलाईन फुटली ना, आता नवी टाकली. मग आता एवढा तुकडा कमी आला, ते गेले गावात आणायला.
हा हा, अस एवढा तुकडा
हा.
तीनची पाईप लाईन आहे ना.
हा ना.
बरं आहे, चला होऊन जाईल.
काय पिनू भाऊ, त्या गपचीत लय व्यवहार केला वावराचा.
हा बोला. का जाऊ? हा वावराचा आहे ना गपची पासा झाला का, जो समोरचा घेणार होता ना तो म्हण फक्त ही बातमी कोणाला कळून नका देऊ, म्हणून यावर झाला तो.
हा, पण व्यवहार झाल्यानंतर कळणारच होते ना.
हा ते कस झालं, सुमडीत कुंबडी.
आपण एवढ्या चुपाचुपी नाही राहत.
अहो झाला, मग आता काय करते?
काय पिनू भाऊ, तुमच्या भावाला एक शब्द म्हटले असते मग आम्ही घेतली असते ना जमीन ती.
बोला. अहो पण असं माहीतच नाही ना. हं?
हा,
कसं आता आम्हाला काय माहिती तुम्ही घेणार आहे, तुम्ही एवढे पैसे कुठून आणले असते?
आम्ही आमची ती नाशिकची जमीन आहे ना, ती विकली आम्ही.
हा हा, ती जमीन हो, ती केवढ्याला दिली?
हा, 2 कोटीला दिली ना.
2 कोटी?
हा,
अहो लय ना पैसा आला वहिनी.
मग
हो मग असं काय माहिती, तुम्हाला दिलं असतं बांधाला बांध झाला असता तुमच्या.
मग
ह्याला हातानं शेती लांब गेली पाय.
तुम्ही चिडचूप व्यवहार केला
अहो माहीतच नाही झालं.
आणि व्यवहार झाल्यानंतर आम्हाला माहिती झालं.
आता
म्हटलं पिनू भाऊन एवढं गप्प नाही तर राहायला पाहिजे.
नाही ना, मला खरं आहे ना समोरच्याचे पैसे द्यायचे होते, माझ्या डोक्यात ती टकटक लय होती.
हा का?
हा
समोरच्याचे कोणाचे पैसे एवढे?
समोरच्याचे ना त्या सुदामकून गेलो होते, सांगल्याचा सुदाम नाही का खाली राहतो, त्याच्याकून गेलो होते.
हा, पण पिनू भाऊ तुमच्या होतं पहिले एवढं कर्ज नव्हतं ना, खटी कसं काय एवढं कर्ज झालं?
अहो काय सांगा, त्या कर्ज असं झालं का तोंड आणाया माणूस नाही राहिलं.
काय हो?
अहो मी ही बायको करून बसलो, हिला ब्युटी पार्लरला लागा त्या हजारन 1,500 आणि साड्या 2-2 2.5-2.5 हजाराच्या साड्या, पैठणी घ्यायचे ठरलं का 5 आणि 10 हजाराशिवाय पैठणी नाही ना बाई.
हा हा,
या पुरीनंच लई खाली पाहायला लावलं ग. आणि हिच्या पायी आहे ना अख्खं कर्ज बाजारी झालं.
बायको पाय
आणि मग काय,
तो बायकोलाच डोक्यावर घेतली. हा
अहो काय आता असं झालं, एखादा चांगला माणूस झाला, काय म्हणते ना, एखादा ऊस लई गोड झाला तो जाळ्यामुळे असं खात्या, असं झालं ते.
हा, तुमचं तशीच गंमत आहे.
अहो लई अवघड केली माई गम.
तुम्ही ना थोडे लाड कमीच करायला लागत होते तिचे.
अहो मस्त लाड कमी करून पाहिले, पण ते काही नंतर मी बाई माणसाच्या आहारीच गेलो ग.
अरे पिनू भाऊ, पहिली बायको ठेवली डोक्यावर बसून, आता लागले ते डोक्यावर मिरे वाटायला तवाल्या.
सांगायला लागलं तर ते सगळं गावभर पांगल.
हा बरोबर आहे.
आता झाकली 1.25 लाखाची बरी तशीच.
हा उघडली मूठ,
अरे काहीच निघायचं नाही, काय सांगत.
1.5 रुपयाने निघतो.
हा ना सांग बर.
हा
अगं त्या बाईच्या मुळे ना मी फार कंगाल झालो, मला कोणाला तोंड सुद्धा दाखवशी वाटाना. जाऊ दे मरू दे, झालं ते झालं, जाऊ का आता.
चालेल या.
हे पाय गेली ब्युटी पार्लरला, अजून पोटाला भाकर नाही, एक वाजत आला.
पण एवढं वावर विकलं तुम्ही, एखादा बांगला तर बांधायचा ना.
अहो काहीच नाही करता आलं या बाईमुळे. ही पालथ्या नशिबाची बाई भेटली मला. काल माझी उतळतळ करायला त्या वहिनी. जातो आता मी, जाऊ द्या जाऊ द्या, नका काढू ते.
जा जा, तुम्ही लय उपाशी नाही, लय उपाशी तापाशी ये, जाऊन जेवण करा पहिलं. वा लय तापला गडी करा ना. हे पिनू भाऊला काय काम नाही, पहिलीच बायको लाडून डोक्यावर बसून ठेवली, आता ती काची डोक्यावरून खाली उतर. हा आता हे माणसाने पाय बरं कसं मला धाकात ठेवले. आता कधीच गेलं पाय आणायला, कधी येतं काय माहिती आहे. मरू दे आता, मी नाही वाट पाहत, मी घरी जाऊन स्वयंपाक तरी करते.
खराब झाले सगळे. ऊन पडलं असतं ते एक शेंग वाया नसती गेली. मला मागाचे.
मरू दे आता, वाळून देते, जशी निघतील तशी निघतील.
आई काय चाललंय?
या काय भाऊ, मग हे करायचं चालेल, नीट करायचे.
अहो ते मुक्त पार काळे पडले आई.
काळे पडले मग 2-4 दिवस पाऊस चालू होता ना, वाळले.
हम्म.
खुडायला टाइम नाही भेटला, खुडले इकून तिकून तर वाळायला नाहीये, मग ते अंगी त्याला मोड फुटले ना.
वाळाय त्याला ऊनच नाही.
हा जाऊ दे, खातीन जाणार गोर, मग आता काय करावं.
तेव्हा ते बरोबर खराब झाले.
मग एवढं उत्मात करून नाही ना चालत बाबा.
नाही बरोबर आहे, अन्न नाही ते.
कुणी का आला होता?
इकडून आलो गावाकून.
हा का?
हम्म.
तो आता काय पांडवर ठेवली नाही शेतीचं, काय कवा जातंय कवा येतंय, पण माणूस बाबा नासलं किती दुसलं किती हिशेब नाही राहत त्याचा.
नाही राहत आई, मलाही मस्त वाटतं इंडाय फिरायला ठोवायला लागत होती, आता वाटतं ते.
मग
पण आता काय आहे, बायकोचं ऐकून सगळं वाटुळं झालं मा.
ती अशीच उलट फुकारी, तिला काम नाही गोडलं लागत. लोकाचा ताजा पैसा येतो ना हातावर, ताजा पैसा किती पुरतो.
हा ना ग, आता अरे संपला, संपला पैसा.
हा
आता मच माझ्या जीवाला वाटतं कुठं तरी कामाला जावा, एवढं त्याग आला माहितीये का.
हा तो बी तिचं ऐकून खुशाली ऐकली, तुला काय अक्कल नव्हती.
आता मला काय माहिती आई असं होईल पुढं. हम्म?
अरे बाबा शेतसरी माये, ती कवा देईन कवा जाईन, तिच्यावाले 2 पिकं गेले तरी 2 पिकाची कसर एका पिकात काढीन ती.
हा बरोबर आहे.
कळायला पाहिजे तेवढं. पण आताच्या बायाला आहे ना शेत्या पाहिजे फक्त,
अगं आत्ताच्या बायांना पैसा लागतोय.
पैसा लागतो आणि शेत्या पाहिजे लोकायला दाखवायला. तुम्ही कष्ट करा ना, आम्हाला आयते गथुडे आणून द्या.
हा तेच ना.
हेच झालंय आता.
जाऊ दे आता, चल जाऊ घरी.
बस आता काय करतो घरी जाऊ.
नको आता मला आहे ना जेवण करायचंय, तो चाललंय काम आता, चाल दे.
हं काम मग आता या बाय, त्या पुरी गेल्या वावरामध्ये, त्या आणि त्या खुडी त्या टाकी त्या खुडी त्या टाकी त्या, आता त्यांना म्हणून काय उपयोग आहे, नाही वावरातून आणले बाहेर तर ते वावरात गळून जाते.
नाही नाही, त्या मान्यानं आई तो सुना खूप चांगली आहे, कष्टाळू आहे.
नाही बघ माया सून आहे ना या बाय, जिचं तिचं काम आहे ना वाटेल राहतं.
हा
तू किती करते मी किती करते त्यांचा हिशेब नाही.
नाही बरोबर.
त्या कशा आहे इसाळा करत्या, तिचं झालं मा का होईन.
हम्म.
जाऊ त्या म्हणत्या म्हातारी घरात आवरीत राहते, मग आपल्याला काय वावरातलं निदान नीटनेटकं करायला.
हा मग खरंय.
पण मी नसल्या होत्या घरात सुद्धा आहे ना, तुला सांगते बसेल नाही राहते.
हा ना, म्हणजे त्यांना हात चालूच त्यांचे.
हा हा हात चालूच राहतो, ते कोणापाशी जायच्या नाही यायच्या नाही, कोणचा इसाळाही करते नाही त्या.
बरे बरे चाल, तू तुला बरं सुना चांगल्या भेटल्या, तू सुनांचा पोरांचा परपंच चांगला चालू आहे.
बरं आहे बाबा.
माच वाऱ्यावर गेला आई, काय सांगती.
अजूनही सावध राह, नाही तर ती अजूनही तुला लोकांचे दगड फोडायला येईन आणि ती मस्त आईसमध्ये राहीन घरामध्ये.
सावध राहिला आई, त्या जमिनीचे पैसे रुपया नाही राहिला आता, काय सांगू.
काय केलं तो?
सगळे इलाज दिले, आमक घेन तमक घेन कपाट घेन गॅस घेन फलाना घेन, सगळं संपले.
आता गॅसाचं आणि त्याचं म्हणलं तर आहे ती गरजेची वस्तू आहे आणि कपाटाची म्हणलं तर बाकीचं काय गरजेचं रे?
अगं आई, एवढ्या साड्या घेतल्या का एक कपाट भरिले डायरेक्ट, आणि अजूनही म्हणते साड्याच घे.
तिला म्हणा दुकानच घेऊन येऊ तेवढं बी.
नाही आता काय आहे ते बरं आहे आता. हे बाय, पिण्याचं नशीबच गांडू तर काय करील पांडू.
असं नाही राहत, हे आपण म्हणतोय नशीब नाही गांडू राहत, आपण गांडू होतो तिच्या हाताखाली.
मग आता काय करते, सगळं हातातलं होतं तेवढंही गेलं ओपून टाकलं.
हा एकदा आहे ना डोक्यावर चढली का ती खाली उतरत नाही.
नाही आता उतरायची नाही.
जाशील तू नाग्यापाना करायला तर उद्या काही बी करून घेशील तर तुलाच खडी फोडायला जायला लागेल.
नाही आहे ना, चल जाऊ का?
हा ये मग काय ये टाकी ते आता नीट करून आणि तिकडच्या शेंगा या अंग टाकायच्या जराशा हवा पितीन. जाऊ दे आता ये गुरायला भरून टाकायला लागेल. याच्यात नेहमी सुद्धा नाही निघायचे पण टाकून नाही देता येत.
स्वतःलाच काहीतरी समजत होती. तिला वाटलं जसं काही मी घेऊ शकत नाही. माझ्याकडे, माझ्या नवऱ्याकडे एवढा पैसा आहे ना, तो माझ्यासाठी काही पण घेऊन देईल. कशी मकडत होती. तर तिला वाटलं जसं काय माझ्यासारखं कोणी आहेच नाही. येऊ दे माझ्या नवऱ्याला. तिला तिला ना अशा अद्दल घडवते ना मी, का परत ती मग वाटायलाच नाही गेली पाहिजे.
अर्चे तो काही डोक्यात फरक पडला का?
हा काय झालं?
एकटीच बडबड करती का त्या फोन मध्ये पाहून करती?
मी का?
हा
नाही नाही, विचार करत होते काहीतरी. या एक फोटो काढू.
काय नको फोटो काढू, ऐक मी का आता ब्युटी पार्लर वरून आली ना.
काय लाज वाटते का? हा केस बघा किती सिल्की झाले.
हा अरे ते केस मारू दे, स्वयंपाक केला का नाही? भूक लागली केव्हाची, 12-1 वाजत आला.
कोण करीन?
आणि तू
हा मी आताच नका ना पॉलिश मारून आले.
अच्छा आता तू पॉलिश निघाल का काय स्वयंपाक करताना?
नको तुटून जाते, मी नाही करणार.
अगं भूक लागली म्हणा आता, पाच जोखंडी जा सुटली.
जोखंडे नका जाऊ देऊ.
अगं पोटात काही नाही राहिलं, वय ना काहीतरी कर ना.
नाही मी नाही करणार, मी खाऊन आले. तुम्ही जा मॅगी वगैरे करा जा.
हेलो मॅगी म्हणजे आता मी कवाच गॅस पेटावला आणि कवा मॅगी केली?
ओ जाऊ नका डोकं खाऊ, मी नाही करणार बोलले ना. एक तर मी आजच त्या नका ना पॉलिश मारून आलेली, बघितलं का माझे नख?
ते नका तिकडं दाखव, तू तेवढं काम कर, मला काहीतरी खिचडी भात म्हण नाही तर काहीतरी करून दे, भूक लागली.
मी नाही जाणार.
अच्छा तू नाही जाणार म्हणजे एवढी आडबंगपणा दाखवते काय ग?
ते जाऊ द्या, तुम्ही इथं बसा.
हा मी बसतो. काय म्हणते मग?
तुम्हाला एक सांगू का?
हा सांग ना बाई, सांग.
बाई काय मग?
हा सांग ना, काय सांगायचंय तुला?
हा
आधी स्वयंपाक करायचा ते नाही काही, पण मग तो ऐकूनच घेऊ द्या.
हा तिकडे सारखा थोडे.
फार डोक्यावर बसलीच आहे तू,
काय माणूस आहे मेंटल. हात काढा.
बसायचंय तुला?
माझी मैत्रीण नाही का ती कोमल,
हा
ती ना आज पार्लरमध्ये आली होती.
पार्लर.
हा, मी केस धुवायला गेले होते ना तिथं, ती पण येईल होती.
हम्म हम्म काय म्हण
तिने 5 तोळ्याचा राणी हार घातला. अशी मकडत होती, अशी मकडत होती ना, आणि माझ्या सारखं कोणीच नाही.
नकली होता का?
सोन्याचा होता 5 तोळ्याचा.
5 तोळ्यात
हा, सांगत होती माझ्या नवऱ्याची लॉटरी लागली आणि त्यांनी मला राणी हार केला, असं केलं तसं केलं. मला पण घ्यायचंय राणी हार.
काय? अरे लाज कुठं ठेवली आजची लाज.
ही काय इथं घरात?
अरे काय बोलती, मला राणी हार करायचाय म्हणती.
हा मग म्हणजे माझ्या हाऊस माझ्या नाही आहे का?
अरे तू मस्त हाऊस झाली ना आता इडून मांग. साड्या घे, आमक घे, तमक घे, म्हणावा असे शांडेली घे. कोणची हाऊस राहिली तुई?
म्हणजे हाऊस आहे माझी, राणी हार घालायचा मला मस्त 5 तोळ्याचा.
बाई माझ्या का पैसेच नाही राहिले.
काय
हो ते 5 बिघ्याची पट्टी ओपेल होती, तेवढ्याच सपाट झालं तो अपार. तूच पालथ्या नशिबाची काय काय माहिती.
हो, तोंडाला ते बोलू नका काही पण. हा
काय मला तो पैसा संपल्या आता त्याग यायला लागलाय.
हा का?
मग
मग हे घर फुकून द्या,
हा म्हणजे घर ठोकून टाकीतो मी राहतो पुलाखाली.
फुलाखाली नका राहू, एखादा फ्लॅट घ्या आणि म्हणजे भाड्यानेच घेऊ. मला राणी हार करा.
अगं काय आजचे तुला बोलायला तरी काही वाटत का?
नाही
तोंडातला शब्द तोंडातच ठेव ना बाई.
का मी बोलल्याशिवाय मला होत नाही.
अगं इतक्या दिवस केले तो हे लाड, आता नाही माझ्या नवाना.
म्हणजे तुमच्याकडनं माझा काहीच खर्च होणार नाही, माझा कपडा लत्ता नाही, शॉक पाणी नाही, काहीच नाही.
हा तेच वापर आता जुने पुराणे.
कोण मी? मी नाही रिकामी वापरायला माय फुट.
ती आईची फूट. अरे फूट हा शब्द लय भारी तुमच्याक.
हा मग मस्त राणी हार घेऊन द्या. तुमच्या गाडी ना ती विकून टाका वाटलं असं.
अहो गाडी व आता का त्या राणी हारवाल्याला काय दात पाडून देती?
दात तुमच्या सोन्याचे असते तर दिले असते, म्हटले नसते मग तर रात्रीच काढून नेले असते.
बरं एखादा दातही दिला असता, पण माझे 4 पडेल तेव्हा कसे काय द्यावा?
तुम्ही घेऊन देणार आहे का नाही?
नाही बाई माका काय पैसे नाही.
ठीक आहे मग जा मग मला विसरून.
हा अरे काय बोलत आजचे तू?
हा काय बोलते म्हणजे जे ऐकते ते.
म्हणजे जवळ पैसा होता तेव्हा तुला पिण्या गोड लागला. हा
मग तुम्हाला माझे शौक पाणी पुरवता येत नाही का? माझे नखरे उचलता येत नाही का?
अरे इडून मागतोय सगळे शोक नखरे पुरावले ना बाई.
मग इथून पुढे कोण दुसरं पुरवणार आहे का?
आता इडून पुढं मीच पुरवणार आहे, पण थोडं जमत आता राहिलेच नाही व ते तेवढे तो याच्यात गेले.
तुमच्या का पाहिजे ना काही. हा मला नाही जमणार.
आमका घे तमका घे हे संपले. आता मागा ब्युटी पार्लरला गेली तरी 1100-1200 रुपयाला चंदन लावून आली.
हा मग विषय का?
मग आता पैसे आणायचे कुठून का झाडे?
तो तुमचा प्रश्न, तो तुमचा प्रश्न, कुठून आणायचे काय आणायचे मला काय माहिती.
मग थोडा दम काढावा.
माझ्याकडनं नाही होत.
जर
लगेच म्हणती मग मी चालले.
तुमच्याकडनं होत नसेल ना माझे नखरे पुरवणं, मला राणी हार घेऊन देणं, जर मला माझ्यासाठी एवढे भारी भारी सँडल घेणं, तर सांगून द्या, मी दुसरा करून घेईन.
म्हणजे दुसरा नवरा करते असं? हाय, तो राणी हारासाठी आता घरही ओपितो, हा सगळंच काढून टाकीतो आणि मी एखाद्याच्या तिकडे सालाना राहतो
हा मग विषय का? चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही.
आणि सरळ एखाद्या पुलाखाली राहायला जातो बाई.
हा जा, मला काही प्रॉब्लेम नाही.
तुला काही फरकच नाही. अरे काय बाई आहे तू, हा?
बाईच ना.
बरं तू फक्त दानासाठीच नवरे करते का?
नाही.
आता माक माक सगळं संपलं, आता लगेच दुसरं पाहती म्हणती.
आल्या जन्मात काय भेटणार आहे? खाऊन पिऊन मजा करायची. कोणी पाहिलं पुढचं आयुष्य किती आहे, काय आहे.
खाऊन पिऊन मजा करायची, याला त्याला लुबाडायचं.
हा ना, म्हणजे हाऊस मजा करायची नाही, काही नाही.
हा.
आलं तसं आयुष्य काढायचं. कोणी सांगितलं मला जमत नाही त्या गोष्टी. तुम्ही नसाल ना तर मी दुसरा करून घेते. तसं मी माझा एक फ्रेंड आहे, लय पैसा वाला तो मला काही एक म्हणे काय चार राणे हार करून देईन.
हा का?
असं काय राहिलं तुमच्याकडं?
अरे तो आता काय राहिलं, तो झाला खुळखुळा आता.
माझ्याकडे असं मी उभे राहिले त्या 56 जण उभे राहतील, समजलं का?
हा का?
तुम्ही तुमचं पा, मा नका पाहू. करून देणार आहे का नाही एवढं पुढचं नका बोलायला लावू.
ए बाई माक काहीच नाही पैसे आता.
राहा मग तसेच, मी चालले.
अय आजच्या आई आईला काय जवळ धन होत तवर खाल, आता धन संपलं तर बाई निघाली बॅग घेऊन.
ठीक आहे, येऊ का मग?
हा जाय जाय मग काय.
बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि तसं पण आले आठवण तर मला फोन नका करू, कारण की मी तोपर्यंत दुसरा नवरा करून बसेल असन.
हा हा आता मला घातलंय खड्ड्यात, त्याला चांगला खड्डा घेऊन पुरून टाक दुसऱ्याला बी. आईला काही नाही राहिलं यार, पिण्याचं नशीब गांडूच होत रे. या बाईचं ऐकू ऐकू मी खलास झालो. आता काय सांगायचं, बहिणीक काकांक मावशीक जायला सुद्धा नाक नाही राहिलं. हं जेवढं माक गाबाड होतं तवर बाईनं खा हं गाय गाय म्हणायची मला अमकं घ्यायचं, मला तमकं घ्यायचं. मी किती येडा राहिलो होतो, हा तू ये घ्यायचं ना तेच घे. डोकं चाललं नाही त्या टायमाला. आता गेली दुसरा पाहते म्हण. तर हिनं किती लोकांना टोप्या घातल्या असतील तर हे काय मला काय माहिती. मी पापड मिरची करून खातो, मग आता काय करतो, जाऊन दे. अशा बायांच्या कोणा नादी लागू नाही रे परमेश्वरा. अशा बाया फसवणाऱ्या असल्या तर कोणाच्या गळ्यातही घालू नको देवा.